सभासदांच्या हितासाठी सदैव कटिबद्ध : चेअरमन सुरेश पाटील. स्वर्गीय बंडा माने पतसंस्थेची वार्षिक सभा खेळीमेळीत. दत्तवाड येथील स्वर्गीय बंडा आप्पा माने ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष देवेंद्र उपाध्ये तर संस्थेचे चेअरमन सुरेश पाटील बाळगोंनावर, व्हाईस चेअरमन त्रिशिला चौगुले, संचालक दौलतराव माने, रावसो पाटील व शब्बीर नायकवाडे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली होती.
या संस्थेच्या 23व्या अधिमंडळाच्या वार्षिक सभेवेळी बोलताना चेअरमन सुरेश पाटील म्हणाले, चालू वर्षात आर्थिक उन्नतीतून संस्थेस निव्वळ नफा 7,63,000 रुपये झाला आहे. तर 28 कोटी 90 लाख रुपयांची उलाढाल झाली. तर एकूण 5 कोटी 63 लाख ठेवी व 4 कोटी 25 लाख कर्ज असे संस्थेमार्फत करण्यात आलं आहे. ही संस्था प्रगतीपथावर असून यापुढेही असं सभासदांच्या हितासाठी कटिबद्ध राहू, असं चेअरमन पाटील यांनी ग्वाही दिली. संस्थेच्या 23व्या वार्षिक अहवाल वाचन सचिव रमेश शिरगावे यांनी केलं. यावेळी संचालक राजगोंडा पाटील, शिवाजी जाधव, चंद्रकांत कांबळे, कुसुम कलगी, संजय रेळेकर, बाबुराव पोवार, जयपाल सिदनाळे व अशोक पाटील आदी संचालक मंडळींसह सभासद बंधू व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक जितेंद्र काटकर तर आभार बबन मोठे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.